दहिटणे, बोरामणी, वरळेगाव, बक्षीहिप्परगे शिवारात पाणीच पाणी चोहीकडे.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
गेल्या 4 दिवसांपासून झालेल्या दमदार पावसामुळे दक्षिण Solapur आतील दहिटणे, बोरामणी, वरळेगाव, बक्षीहिप्परगा या भागात शिवारात जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले आहे. या पावसाच्या पाण्यामुळे शेळगीतून खूप मोठ्या प्रमाणावर रूपा भवानी तसेच बाळे येथील घाण पाण्याचा ओढा दुथडी भरून वाहू लागला आहे आणि आदिला नदीला पाणी आले आहे. या अतिवृष्टीमुळे तूर, उडीद, सोयाबीन या पिकांचे खूप मोठे नुकसान सुरू झाल्याची भावना शेतकरी व्यक्त करीत आहेत.
हा, नंदकिशोर जाधव.
हां.
हॅलो, राहणार उत्तर Solapur दहिटणे. आपल्या 2 वर्षानंतर पाणी आलेल्या सर्व पिकामध्ये पाणी आहे. आणि पाऊस एक आठवडा झाला, एक आठवड्यापासून पाणी फारसं पाणी आहे. सगळे पिकाचं नुकसान झालेलं आहे.
कुठल्या कुठल्या भागात पाणी थांबलेलं आहे परिसर?
पूर्ण दहिटणे शिवार आहे, वरनं पार बोरामणीपासून पाणी येतं. वडजी, खडकी, वरळेगाव, बक्षीहिप्परगा पूर्ण सर्वीकडनं पाणी इथं येतं दहिटण्याला.
आणि आता काय पीक आहे?
आता तूर आहे, सोयाबीन आहे, परत उडीद आहे.
हं.
हे पाण्याच्या नाल्याकडे सगळे शेताने पाणी आहे.
हं, हं.
हां, पर पिकं पाण्यामध्ये बुडलेले आहेत.
पाऊस वाढला तर अजून पाणी येईल?
पाऊस वाढलं तर भरपूर आणि फार पाणी येईल.
किती वर्षानंतर आलंय असं पाणी?
2 वर्ष झालं, 2 वर्षानंतर पाणी आलेलं आहे.
2 वर्षापूर्वी?
Solapur दहिटणे शेळगी.
हां.
हे काय आता हे 10-15 वर्षाच्या नंतर ना आता पहिली वेळ आलं हे पाणी असं.
हं.
ह्याच्या पहिलं कधीच आलं नाही एवढं पाणी. काय सगळं पिकात पाणीच आहे, सगळं शेती सगळं सत्यानाश आहे. काय पिकवलेलं सगळं तोंडात माती गेली, दारापर्यंत आलेलं पीक गेलं, सत्यानाश झालं सगळं.
ते पाणी कशामुळे एवढं वाढलेलं आहे?
तर हे पाणी सगळं पावसाचं आलं आहे, वरच्या तळाचं आलं आहे, कसं आलं आहे काय सांगता येत नाही. पाऊस भरपूर बी झाला आहे.
हं.
हां,
आणि पिकात काय काय पीक असतं आता?
तर काय तूर आहे, बाजरी आहे, मटकी आहे, मूग आहे, अजून काय ते करडी आहे.
हं. शेतात पाणी थांबलं सगळ्यांच्या?
बघा की सर, समोरच आहे, तुमच्या मागंच आहे शेत सगळं आमचं, पाण्यातच आहे. कमीत कमी 2-3 एकर रान तर पाण्यातच आहे.
आणखीन पाऊस वाढला तर आणखीन पाणी वाढेल?
वाढेल की सर, अजून काय सांगता येत नाही, वाढेल किंवा नाही वाढेल.
ते पाणी वाहून कुठे जाते पुढं?
हे वाहून ह्याला जात आहे रूपाभवानीला.
कोण?
रूपाभवानीवरनं तिकडं ते कुठं जातं त्याला काय माहीत नाही आपल्याला तेवढं पण.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.